सर, 25/15 अंतर्गत ऑक्टोबरमध्ये मंजूर झालेले काम आहेत माझे 50 लाखाचे सिमेंट बाकडे कामं केलेले. डिसेंबरमध्ये कामं पूर्ण केले. तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून मी वारंवार दररोज चकरा मारतो ऑफिसला. ते अधिकारी काय माझे कामं बघायला येत नाही येत. त्याच्यानंतर आता वारंवार चकरा मारून मारून त्यांना मी पत्रव्यवहार सुद्धा केलेला आहे ऑफिसला ग्रामपंचायत मार्फत, पण ते काय काम पाहायला येत नव्हते. आता मागच्या एक 15-20 दिवसापूर्वी एक जण आले, त्यांनी काम बघितले, बिना सहीच्याच माझ्या हातात एंब्या दिल्या. म्हणजे आम्ही काही सहाय्य करू शकत नाही तुमच्या एंबावर, तुमची अडचण आहे. ते असंच कधीपर्यंत करणार आहेत सर? मग वारंवार त्या तोंडे सरांना समजा तोंडे सरांकडे 10 वेळेस जाऊन सुद्धा तोंडे सर म्हणतात नाही नाही, ते ऑफिसचं तुमचं तुम्ही बघा. ते वरिष्ठ अधिकारी म्हणून त्यांच्याकडून जातात ना. मग हे आम्ही बिलं कोणाकोण घ्यायचे?
किती रुपयाचे बिल आहेत आणि कोणतं गाव आहे तुमचं?
50 बोरफडी, बोरफडी गाव ग्रामपंचायत आहे आणि 50 लाख रुपयाचे बिल आहे सर. एक 7 महिने झाले ते पिळवणूक काढायला लागलेत. रोज आज या उद्या या, आज या उद्या या.
कोण अधिकारी आहे?
कार्यकारी अभियंता तोंडे सर आहेत.
आता
मी स्वतः सरपंच आहे सर, बोरफडी आणि मुनगिरवाडी ग्रुप ग्रामपंचायत आहे. मी स्वतः सरपंच असताना एवढा त्रास आहे तर बाकीच्याला काय करीत असेल सर? हे? 7 महिन्यापासून हे बिलच एमबीच रेकॉर्ड करत नव्हते आतापर्यंत. केली तर आता साईन करीत नाही येत.